पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रभाग 9चे आजच्या या बैठकीला उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके नेतृत्व शिवबाबा, माझ्या संघ आलेले माझे सहकारी काले वकील साहेब और मंचावर उपस्थित और समोर बसलेले माझ्या सर्व माता बंधू आणि भगिनींनो, महर्षी कॉलनीमध्ये मी काय बोलावं आणि तुम्ही काय ऐकावं अशी या ठिकाणी कुठलीच गैरसोय या ठिकाणी दिसत नसताना देखील, परंतु या ठिकाणी या सभेला संबोधित करण्याकरता आपले युवा नेते सयाजीराजे यांचं या ठिकाणी आगमन झालंय. आपण टाळ्याच्या गजराने त्यांचं स्वागत करावं. मित्रांनो, आज या ठिकाणी सांगायचं म्हणलं तर आवर्जून एक गोष्ट सांगावी वाटते. हे जे परिसर आहे त्या परिसरामध्ये राहणारे सर्व लोक आमचे आहेत, आम्ही त्यांचे आहोत. परंतु काही नेते मंडळी हे अकलूजमध्ये येऊन आमच्या समाजामध्ये ते निर्माण करतात आणि अकलूजची जनता इतकी सुज्ञान आहे, अशा कुठल्याही व्यक्तीच्या भूलभुलैयाला कधी बळी पडत नाही. आजची निवडणूक ही आपल्या अकलूज नगर परिषदची पहिली निवडणूक आहे. मी आपल्याला एक आवर्जून सांगेन, अकलूज ग्रामपंचायत असताना जे काही कामं आपले होत होते, काही कामे करण्याकरता आपल्याला अपुरा निधी त्या ठिकाणी मिळत होता. म्हणून सर्व आपल्या नेते मंडळींनी विचार केला की आपल्याला या ठिकाणी अकलूजचा विकास आणि अकलूजच्या लोकांच्या सोयी सुविधा कशा असतील म्हणून आपल्याला अकलूज नगर परिषद व्हावी अशी सगळ्यांची इच्छा होती. म्हणून आपण अकलूजची नगर परिषद व्हावी म्हणून अकलूजच्या प्रांत कार्यालयासमोर आपण 46 दिवस साखळी उपोषण या ठिकाणी केलं आणि त्यानंतर आपल्याला ह्या नगर परिषदेची मान्यता मिळाली. परंतु मी या ठिकाणी एवढंच आवर्जून सांगेल, नगर परिषद झाल्यानंतर 4 वर्ष झाले ते प्रशासकीय अधिकारी आहेत आणि त्यांनी सरकारवरनं जी सांगेल तीच खाली कामे होतात. आज या ठिकाणी छोट्या मोठ्या सुविधा आपल्या पुत्र पोचले नाहीत, त्याला मी एक साक्षी आहे. कारण जे अधिकारी आहेत ते प्रशासकीय आहेत, त्यांना तुमचं आणि माझं काही घेणं देणं नाही. आपल्या गटारी निघत नाहीत, आपल्या खांबावरचे बल बसत नाहीत, ह्याला कारणीभूत आपलं नेतृत्व नाहीये, ह्याला कारणीभूत प्रशासकीय अधिकारी आहेत. कारण की त्यांना तुमच्या आमच्या माळीचं काही घेणं देणं नाही. म्हणून या ठिकाणी काय कामं आपले त्यावेळीचे राहिलेत, म्हणून या ठिकाणी आपण अकलूजच्या निवडणुकीला समोर जातोय. आपल्या समोर कसलंही आव्हान किंवा चॅलेंज हे तर नाहीयेच, कारण की अकलूजची जनता सुज्ञान आहे, सगळे मतदार बंधू भगिनी सुज्ञान आहेत. आपण ज्या ज्यावेळी अकलूजच्या जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करायला कोणी प्रयत्न केला असेल त्यावेळी आपण ते तसेच प्रत्युत्तर देऊन आपल्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी मिळून एकमेकाच्या सुखादुखात, एकमेकाच्या सणात आपण नेहमीच एक ठिकाणी येतो आणि एका गुणांनी आपण आपले प्रश्न आपले मार्गी लावतो. आज सांगायचं म्हणलं तर ही निवडणूक ह्या नगरसेवकांची नाहीये, ही निवडणूक आपल्या सर्वांची आहे आणि आपण सर्वांनी या ठिकाणी कुठल्याही बुलबुलयाला बळी न पडता आपण आपल्या दिलेले जे काही उमेदवार आहेत, आपल्या प्रभागातले उमेदवार आहेत, आपले आहेत, परिचित आहेत, आपले स्वतः घरचे आहेत, आपले नगराध्यक्षाचे उमेदवार सुद्धा आपले आहेत, आपल्या समाजाचे आहेत. आणि खऱ्या अर्थाने मी नेतृत्वाला धन्यवाद देईल की आपल्या एसी समाजाच्या महिलेला पहिला अकलूज नगर परिषदचा नगराध्यक्ष होण्याचा मान मिळाला. त्यामध्ये आपण समाज बांधव म्हणून आपल्या समाजाच्या व्यक्तीला आपलं एकही मत इकडे तिकडे न जाता आपण आपल्या समाजाचा विकास आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपल्याला आपल्या उमेदवाराला चांगल्या मताने विजय करायचा आहे. मित्रांनो, ते भाषणामध्ये नेहमी म्हणतात की आमचा उमेदवार शिकल्या सवरलेला आहे, चांगल्या घराण्यातनं आलाय, चांगल्या व्यवसायामधनं आलाय. माझ्या अकलूजच्या सगळ्या बंधू आणि भगिनींना माहित नसेल, पण आमच्या सगळ्या बंधूंना माहित आहेत त्यांचे धंदे काय आहेत, ते कुठल्या पैशावर मोठे झाले आणि ते आमच्या युवकांना त्यांनी काय प्रयत्न, युवकांना काय त्यांनी म्हणतात ना प्रेरणा अशी काय दिली. यांचे स्वतःचे दारूचे धंदे, आता यांचे परमिट रूम चालू आहेत आणि आमच्या खंडागळे ताईला असे आडगळे ताईला असे म्हणतात की शिक्षण कमी आहे. मित्रांनो, माझ्या माता भगिनींना एवढंच सांगेल, पूर्वीच्या काळामध्ये आपल्या माता भगिनी शिकत नव्हत्या, कारण की आपल्याला आपल्या पोटाचं खिळगे भरायचे होते, म्हणून आपण कधी शाळेचा कधी कुणी विचार केला नाही. परंतु आज आपली जीविका आहे, आपली घरची लेक आहे, आपली घरची बहीण आहे, जी काय त्यांनी शिकली असेल त्या शिक्षणावर आज ही राजकीय नेते मंडळी त्याच्यावर बोट दाखवतात. म्हणून असल्या कुठल्याही अफवेला बळी न पडता येणाऱ्या 2 तारखेला आपल्या या ठिकाणी मतदान होणार आहे. या प्रभागातले आपले दोन्ही नगरसेवक आणि आपले असणारे नगराध्यक्ष उमेदवार यांना आपण सर्व प्रचंड मताने विजय करताना असं मला तुमच्यावर विश्वास आहे. आणि सांगायचं म्हणलं तर बोलणारे वक्ते भरपूर आहेत, पुढची वेळ आम्हाला कमी आहे, त्यामुळं पुढची जशी वेळ मिळेल आपल्या संग बोलणं मला चांगलं आवडेल, म्हणून या ठिकाणी जास्त काय न बोलता या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर तालुका अध्यक्ष ओबीसी सेलचे सोमनाथजी पिसे साहेब यांना विनंती करतो की आपलं मनोगत या ठिकाणी आपण व्यक्त करायचे.
सोमा, हो सोमा.
नमस्कार. आज अकलूज नगरपालिकेच्या सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं प्रभाग क्रमांक 9 मधील उमेदवार आणि नगराध्यक्षा अडगळीताई यांच्या प्रचार सभे कॉर्नर प्रचार सभेच्या निमित्तानं माळशिरस तालुक्याचे युवा नेते शिवबाबा, माढा मतदारसंघाचे लोकप्रिय आणि दमदार खासदार धैर्यशील भैया यांच्या पत्नी वहिनी साहेब, युवकांच्या आयडॉल सयाजीराजे, बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थानं या निवडणुकीला एक वेगळंच महत्व आलंय. कसं असतंय, एक गडी बीडवरनं आलाय आणि एक मान खाटावरनं येऊन अकलूज मध्ये सांगते की अकलूजचा आम्हाला विकास करायचा आहे. मला माझ्या भगिनींना, माझ्या माता भगिनींना एवढंच सांगायचंय, तरुण मित्रांना सांगायचंय, गेली 50 वर्ष झालं त्याच्याही मागचा काळ हे अकलूजची ग्रामपंचायत पहिल्यांदाच नगरपालिका लागली. अकलूजची ग्रामपंचायत आशिया खंडात सर्वात मोठी ग्रामपंचायत आणि ह्या ग्रामपंचायतचं इलेक्शन लागल्यावर काय झालंय, लय जणाला खुरखुरी आली. त्यांना असं वाटायला लागलंय की ही इतकं साम्राज्य मोठं 2000 ला ज्यावेळेस आपल्या सर्वांच्या दैवत आदरणीय विजयदादांनी दूरदृष्टी कशी असती, आम्ही जरी विरोधात असलो पण आम्ही कधी विकासाला कधीच म्हणलो नाही की विकास झाला नाही. हा अकलूजचा विकास हा नेहमीच या मोहिते पाटील कुटुंबाने आणि त्यांची ही चौथी पिढी आहे, तुमच्या सेवेसाठी त्यांचं काही वेळ लागलं नाही, त्यांचं सगळं व्यवस्थित आहे. पण ह्या अकलूजचा भकास करण्यासाठी ही जी मान खाटावरनं आणि ही बीडचा जी गडी आलाय त्यांना तुम्ही मतरूपी दाखवलं पाहिजे की आमचं सगळं बरं चाललंय, आमचा दवाखान्याचा हब चांगला चालू आहे, आमच्यात मेडिकल कॉलेज आहे, आमच्यात रस्ते चांगले आहेत, आमच्यात आम्हाला दागिने घ्यायचे तर बारामतीला जायची गरज नाही, आम्हाला दागिने घ्यायचे तर पुण्याला जायची गरज नाही, आम्हाला दागिने घेण्यासाठी चंदूकाका सराफ असेल, लक्ष्मी ज्वेलर्स असेल, अशी मोठी शोरूम ह्या अकलूज मध्ये आहे. तुम्हाला अजून ह्याच्या पलीकडे जाऊन सांगायचं म्हणलं की कधी आमच्या घरच्यांनी बायका पोरांनी सर आम्हाला विचारलं की चांगल्या हॉटेलमध्ये आम्हाला जेवायला जायचं, आम्ही म्हणतो अकलूजला जा. मग इतका जर तुमच्यावर अन्याय झालाय विकासाचा, मग मला काय म्हणायचंय की मोहिते पाटील कुटुंबाला मला सांगायचं की एवढा अन्याय आमच्यावर बी करा. ती जी म्हणते ना इथं दहशत आहे, दहशत कशाची आहे? म्हणजे सगळं मोकळं सोडल्यानंतर तुम्हाला वाटेल की हा दहशत नाही, पण खासदार धैर्यशील भैयांचा दबदबा आणि माढा मतदारसंघाचं नाव कदाचित नरेंद्र मोदीच्या मतदारसंघाला सुद्धा उलटून पलीकडे गेलं.
राहुल गांधींच्या मतदारसंघाला सुद्धा लाजवेल असा माढा मतदारसंघ, हाय व्होल्टेज ड्रामा आपल्या मतदारसंघात गेल्या 1-1.5 वर्षापूर्वी झाला. तसल्या मतदारसंघाचा खासदार आज ह्यांच्या छाताडावर थाया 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 नसतो. आपल्या माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर साहेब ह्यांना भीक घातली नाही, त्याच्यामुळे ह्यांना काय वाटायला लागलंय, कसल्या परिस्थितीत अकलूजची नगरपालिका आली, नगरपालिका सोडावं, इथला वार्डातला सदस्य तुझा तुमचा येणार. ही ताकद ह्या सर्वसामान्य कुटुंबात आहे, हे सर्वसामान्य लोकांत आहे. पालकमंत्री पालक तत्व स्वीकारलेला माणूस असतो, त्यानं काय करायचं असतं की ही जनता सगळी माझी आहे, हा जिल्हा माझा आहे, ही पार्टीचे, ह्या पार्टीचा आमदार, ह्या पार्टीचा खासदार आपला निधी अडवते ते. पण ह्या पालकमंत्र्यांना मला सांगायचंय, अहो जय भाऊ, ही मतदार आणि ह्या अकलूज 50 वर्ष पुढे आहे तुमच्या. तुम्ही तिथने येऊन आम्हाला सांगताय आम्ही तुमचा विकास करतो आणि एक चिठ्ठी पाठवा, मी एक चिठ्ठी पाठवा, मला केस करायची तुम्हाला गरज नाही, मला फक्त एक चिठ्ठी पाठवा. किती दहशत, आणि तुम्ही सांगताय अकलूज मध्ये दहशत आहे तुमची, तुम्ही एका चिठ्ठीवर आमचा कार्यक्रम करणार आणि तुम्ही म्हणता दहशत अकलूज मध्ये. आणि ही बीडचं पार्सल काय म्हणतंय की माझं घराचं काम इथं चालू, आमच्या शेजारीच राहायला म्हणजे कुणाचं ठेवलं नाही त्यांनी, सगळ्याच घेतलंय.
घ्या की मार मार त्याला.
एक अधिकारी
आम्हाला मोहिते पाटील आम्हाला जिंदाबाद माहिती.
मावशी, एक अधिकारी काम करायला तयार नाही. एक कुठला हप्ता मागताय सगळ्याला, एक पोलीस स्टेशन मध्ये सगळीकडे. एक दीड वर्ष झालंय आपल्या खासदार आहेत, आमदार एक वर्ष झालंय, तर कुठल्या पण अधिकाऱ्यांनी कुठल्याही शासकीय पोलीस स्टेशन असू द्या आणि कोणीही सांगू द्या, कृषीचा असू द्या, कुठला असू द्या, 10 रुपये जरी कुणाला त्रास कुठल्याही कार्यकर्त्याने, आम्ही 24 तास त्यांच्यावर फिरणारे कार्यकर्ते आहे. कुठल्याही अधिकारी म्हणावं की ह्यांनी फोन केलाय बाबा आणि ह्यांनी म्हणलंय की ह्याची वर्गणी द्या, ह्याचा बॅनर लावायचा आहे, त्याचा वाढदिवस करायचा आहे. आम्ही चटणीभर भाकरी खाव पण स्वाभिमान कधी घाण ठेवणार. ह्या अकलूज मध्ये आम्ही पर्यटन, अहो सयाजीराजे वॉटर पार्कला महाराष्ट्रातले लोक येतात, इथलं अकलूजचं मॉडेल देशात दाखवलं जातं.
पाय लागतो मागं सर, पाय लागेल.
शिवबाबांनी सत्ता नसताना, प्रशासन असताना 500 कोटी रुपये आणून ह्या अकलूज शहराला दिल्यात. कुणाची गरज नाही. नगरपालिका झाल्यानंतर नगर विकास मधून थेट निधी असतो, जास्त वेळेचं बंधन आहे, मी पुढे बोलत राहणार आहे. आता मी आमदारांना सांगितलं आणि भैयांना सांगितलं, आम्ही आता कुठे येणार नाही. 4-5 दिवस आम्ही आता अकलूजमध्ये फिरणार. आम्हाला काय तुम्हाला चितावणीखोर बोलायचं नाही, फक्त तुम्हाला जी रिअल परिस्थिती आहे. अहो तो म्हणतोय की माझं घराचं काम इथं चालू आहे, आंब्याच्या आडी चांगले इथले आपले केशरचे, हे आंबा नाचता येऊन आडी नासवणार आहे. मला तुम्हाला हात जोडून विनंती करायची की बाबा हो, भूल थापाला बळी पडू नका. एकदा जर ही कीड ह्या अकलूज मध्ये लागली, नगराध्यक्ष तर सोडाच हो, ते काय कशाही बोलायला तयार आहे. ते म्हणतात की नगराध्यक्ष आडगळे साहेबावर हे आहे गुन्हे दाखल आहेत, एक सुद्धा गुन्हा नाही हो. त्याच्यामुळे ही प्रवृत्ती ठेसायची असली तर ताकदीनं ही निवडणूक शेवटची आहे म्हणून लढा, एवढंच बोलतो. सर्व पॅनलला शुभेच्छा देतो आणि
धन्यवाद पिसे साहेब. यानंतर अडगट अविनाशजी काले साहेब यांना विनंती करतोय आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं.
खर तर वेळ इतका अपुरा आहे, आपल्या सगळ्या लोकांना जास्त सांगण्याची आवश्यकता नाही. या ठिकाणी आपले उमेदवार जे आहेत संजय भजनदास साठे आणि प्रतिभा विलासनंदन गायकवाड हे नगरसेवक पदासाठी उभा आहेत आणि आपल्या रेश्मा लालासाहेब आडगळे या नगरसेवक नगराध्यक्ष पदासाठी उभे. तुम्हाला आम्हाला सगळा इतिहास माहीत आहे. माझा जन्म हा काय दुसरीकडे झालेला नाही, या भागामध्ये माझा जन्म वाढलेला आहे आणि रामभाऊ तात्याच्या बरोबर असेल, सगळ्या चळवळीच्या कार्यकर्त्याबरोबर असेल, आम्ही सगळे फुटाणे करायचे तेवढे फुटाणे आणि जेवढं आम्हाला काय करायचं तेवढं ते सगळं केलेलं होतं. महत्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगत असताना मी एवढंच सांगणार आहे की मोहिते पाटलाची आणि आपली नाळ अतूट आहे. लालासाहेब आडगळेची मंडळी या ठिकाणी उभा आहे आणि हे लोक सांगतायत त्यांचं शिक्षण कमी आहे, पण मी आपल्याला सांगतो रेश्माताई या 12वी पर्यंत शिकलेल्या आहे आणि जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव, ही जी फकीरा कादंबरी लिहिणारे जे आहेत अण्णाभाऊ साठे, हे फक्त 1.5 दिवस शाळेत गेले. मोहिते पाटलांचं कौतुक मला एवढ्यासाठी आहे साहेब, की या वेळच जर तुम्ही उमेदवाऱ्या जर पाहिल्या तर छोट्यातला छोटा समाज आणि मागासवर्गीयातल्या सगळ्या समाजाला एकत्रित घेऊन ही निवडणूक लढवली जाते. म्हणजे ज्याच्यामध्ये विटकर आहेत वडार समाजाचे, ज्याच्यामध्ये आडगळे आहेत मातंग समाजाच्या मध्ये, ज्याच्यामध्ये आमच्या प्रतिभाताई आहेत ज्या नवबौद्ध समाजाचं प्रतिनिधित्व करतात, आणि विशाल मोरे आहेत, असे जवळजवळ 5-5 6-6 नगरसेवक, एक एक दोन दोन एक नगराध्यक्ष, इकडं मातंग समाजाला एक नगराध्यक्ष आणि एक नगरसेवक, अगदी सगळ्या जाती समूहाच्या, अल्पसंख्याक समूहाच्या सुद्धा, मुस्लिम समुदायाच्या, लिंगायत समुदायाच्या, अशा सगळ्या जाती धर्माच्या लोकांना मोहिते पाटलांनी स्थान दिलेलं आहे. का दिलं? याचं कारण असं आहे की दुखणं कळलं, दुःख जर कळायचं असेल तर आईच्या पोटातून जन्माला यावं लागतं. मातंग समाजाचं दुखणं काय, दुःख काय हे समजून घ्यायचं असेल तर तो कोणत्या कोथमिरीला समजत नाही, त्यासाठी आडगळे म्हणून जन्माला यावं लागतं, त्यासाठी साठे म्हणून जन्माला यावं लागतं, त्यासाठी खंडागळे म्हणूनच जन्माला यावं लागतं. हे कोथमिरीचं काम नाही, कोथमिरीने दारू विकावी. आणि ते सांगतात की आमचं सुशिक्षित घराणं आहे आणि आयुक्त, तो आयुक्त म्हणजे काय कुणाला कळणार पण नाही. आणि ते जिल्हाधिकारी असेल, आयुक्त असेल, अरे पण बाबा तू काय केलं आमच्यासाठी, काय केलं मोहिते पाटलांनी काय केलं याची साक्ष ही सगळी कॉलनी आहे. रस्ते आहेत, पाईपलाईन आहे, पाणी आहे, लाईट आहे, सगळं आहे. पण बऱ्याच वेळा काय होतं की लहान असताना छोटस दूध पाजलं, बाटली एवढी एवढी पाजली तरी बाळाची भूक भागते. आपल्या अकलूज शांततामय आहे म्हणल्यानंतर अकलूजचा विकास वाढला आणि अकलूजचा विस्तार बी वाढला. ज्या माझ्या वयाच्या आहेत त्या आया बहिणींना माहित आहे की साधं जावळ्याच्या तिथं सुद्धा शेती होती, मी ती बघितली. म्हणजे तिथं कधी शेती होईल, तिथं कधी वस्ती होईल आपल्याला कधी वाटलं नाही. वड्याच्या पलीकडे गेला महादेवनगरला, तिथं बी तुम्हाला सांगतो शिखराच्या मळ्यामध्ये ऊस होता, तिथं कधी वस्ती होईल आपल्याला कधी वाटलं नाही. आणि आपल्याला तिकडे कधी प्लॉट घ्यावा असं वाटलं बी नसतं. अकला इकडे आपण गेलो, स्मशानभूमी आहे, रात्री जायला माणूस तिथे भेट होत, तिथं वस्ती झाली. आणि एवढ्या सगळ्या वस्त्या वाढल्यानंतर, माणसं वाढल्यानंतर भूक वाढली, माणसाला पाणी पाहिजे, माणसाला अन्न पाहिजे आणि माणसाला सगळ्या सुविधा पाहिजे. या थोड्याशा कमतरता व्हायला लागल्या म्हणून अकलूज ग्रामपंचायतीचा महानगरपालिका करण्याचा निर्णय झाला. आणि याच माझ्या इथल्या सगळ्या बांधवांनी मग साऱ्या मर्याच्या गाड्यावरच्या माणसाने हात अंगावर असोड ओढून घेतले देऊळवाल्यांनी.
आपण इथल्या क्रांतीनगरच्या माणसांनी तिथं दगड फोडायचं आंदोलन केलं, सगळ्या लोक कलाकारांनी काम केलं. आपण सगळे खांद्याला खांदा उभा लावून 46 दिवस आंदोलन चालवलं आणि आपली नगरपालिका झाल्यावर.